आपल्याला देवाची नट वाटते हो का एक मनुष्य प्रवासाला निघाला त्याने बरोबर सर्व सामान घेतले तो पान तंबाखू खाणारा होता त्याने तेही सर्व साहित्य बरोबर घेतले होते गाडी सुरू झाल्यावर थोड्या त्याने पानाचे साहित्य काढले तेव्हा त्याच्या ध्यानात आले की आपण चुन्याचे डबे विसरलो आहोत त्याने पुन्हा पुन्हा सामान हुडकले त्याला मोठी चुटपुट लागली कुठे काही पडल्याचा आवाज झाला की त्याला वाटे चुन्याची डबीच पडली कोणी त्याच्याशी बोलले की त्याला वाटे आपल्याला हा चुना हवा आहे का म्हणून विचारेल ज्या गोष्टीवर आपले प्रेम असते त्या गोष्टीची आपल्याला नड लागते ती नसेल तर हळहळ वाटते तशी आपल्याला देवाची कधी नड लागली आहे का आपण आपल्या घरातल्या सर्व वस्तू आपल्या म्हणतो बायको मुले आणि घरातल्या इतर वस्तूंची आपल्याला इथंभूत माहिती असते परंतु देव देव ज्याची आपण रोज पूजा करतो तो कधी आपलासा वाटला आहे का आपली जर ही स्थिती आहे तर आपल्याला देवाचे प्रेम कसे लागेल देवाचे प्रेम लागायला हवे असेल तर जगताशी आशा सोडली पाहिजे सोडावा पण विषयाकडे गुंतणारी आपली वृत्ती भगवंताच्या आडी ते म्हणून तिला भगवंताकडे गुंतवावे भगवंताची खरी आवड उत्पन्न झाली पाहिजे देवा वाचून आपले नडते असे वाटले पाहिजे ज्याचा आपण सहवास करतो त्याचेच आपल्याला प्रेम लागते ज्याचे प्रेम लागते त्याचीच आपल्याला नळ भासते आपण पाहतोच सहवासात किती प्रेम आहे प्रवासात आपल्याला कोणी चांगला माणूस भेटला त्याच्याशी आपण बोललो बसलो की त्याचे प्रेम आपल्याला लागते तो त्याच्या स्टेशनवर उतरून जाताना आपण त्याला म्हणतो तुमच्याबरोबर वेळ किती आनंदात गेला तुम्ही आणखी बरोबर असता तर बरे झाले असते थोड्याशा सहवासाने जर एवढे प्रेम उत्पन्न होते तर मग भगवंताचा अखंड सहवास ठेवल्यावर त्याचे किती प्रेम मिळेल त्याच्या नामाचा सतत सहवास ठेवा भगवंताच्या सहवासात म्हणजे विसरून करता करविता तो आहे ही भावना दृढ झाली पाहिजे होणारे कर्म त्याच्या कृपेने होते आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे तुमची कळकळीची हा कैकुंत तुमच्या तुमच्यापाशी आनंदाने धावत येईल नामाने काय होणार आहे असे मनात देखील ज्याला नामाचे प्रेम आले त्याने भगवंतालाच आपले से केले यात शंका नाही नामस्मरण करता करता मनुष्य क्रमाक्रमाने प्रथम मुमुक्षु मग साधक व पुढे सिद्ध होतो